ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
दावे प्रतिदावे, मताधिक्याचे दावे करीत माळशिरस विधानसभेचा प्रचार काल थंडावला. माळशिरसमध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार राम सातपुते यांच्या प्रचाराची सांगता झाली आणि या सभेमध्ये सभेवेळी आमदार राम सातपुते यांनी विजय आपलाच आहे, मी पंचवीस हजारांच्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा दावा केला आहे. तर बारामती येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युगेंद्र पवार यांच्या सांगता प्रचार सभेच्या वेळी माळशिरस विधानसभेचे उमेदवार उत्तमराव जानकर यांनी मी एक लाखाचा मताधिक्याचा आकडा केव्हाच ओलांडला आहे आणि तो पुढे जाऊन दीड लाखांपर्यंत मताधिक्य मला मिळेल असा दावा केला आहे. त्यामुळे राजकीय विश्लेषकांचेही अंदाज चुकत आहेत. माळशिरस विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यामध्ये होत असूनही ही निवडणूक तशी प्रतिष्ठेची मानली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.